jitadi दिसत असेल, नुसती jitadi लागलेली तिथं समोर तर चार तर jitadi दिसतात आपल्याला. हे बघा कसली साईजची jitadi आहेत. अरे अरे, अरे, चिंबोरा बघ कसला आहे.
जोडी आहे, जोडी आहे.
जोडी आहे. किती jitadi आणि चिंबोरी भेटली ती बघा. ही जोडी, ही jitadi आपली 4-5 पुरुष दाखवती. हे बघा नुसत्या कुर्ल्या. नमस्कार मित्रांनो, जय आगरी कोळी. आगरी टेक चॅनलमध्ये तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आपण आलो व्हिडिओ करायला, म्हणजे ते आम्ही रात्री जाळं टाकलेले आहेत पूर्वेश आणि मिनी, आणि ते आम्ही आज जाळं उचलायला आलो आहे. तर इकडं बघू शकताय पूर्वेश आहे आणि मी आहे. डाऊ खायच्या त्याच्यात आम्ही जाळं टाकलेत आणि बाकी 3 जाळे तिकडे टाकलेत. जाळे आणि आपले चिंबोऱ्यांचे ट्रॅप टाकलेत. तर तुम्हाला उचलून दाखवतो काय काय भेटतोय ते या व्हिडिओमधून. तर व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार. बघा आता आपला पहिला झालाय तो पूर्वेश इकडे उचलतोय, डावकाट टाकलेला आहे, वरूनच खेचल पूर्वेश. दाखवतो तुम्हाला या जालाला काय काय लागतं ते. जिताडा बघू मित्रांनो, बघा पहिलाच जिताडा भेटलेला आहे, दिसत असेल तुम्हाला. हे बघा नुसती jitadi लागलेली आहेत मित्रांनो, किती jitadi लागली. इकडनं खेचे ना पूर्वेश, या साईडच्या. हा दे टोक, टोक दे, तो सोडतेत नाही. बघा मित्रांनो तुम्हाला jitadi दिसत असेल, नुसती jitadi लागलेली तिथं समोर तर चार तर jitadi दिसतात आपल्याला. हे बघा कसली साईजची jitadi आहेत. अरे अरे, अरे, चिंबोरा बघ कसला आहे.
जोडी आहे, जोडी आहे.
जोडी आहे मित्रांनो, चिंबोरी बघा, चिंबोरी.
जिताडाला खालाय.
ही jitadi तुम्हाला दिसत असतील, नुसती jitadi. आणि इकडे जोडी, आणि जिताडा बघा किती मोठा खाला ना, जिताडा खाला आहे. इकडे जोडी चिंबोरीची बघा ना, जिताडा बघा, जिताडा उडवलाय. तिथे एक जिताडा आहे, मस्त साईजची अशी jitadi लागली आणि एक चिंबोराची जोडी. तिकडे पण काहीतरी एक टोकाला दिसतंय
जिताडा.
जिताडाचा मस्त मित्रांनो. जवळजवळ आपल्याला 6 jitadi आणि एक 2 चिंबोरी लागलेले आहेत.
रात्री पडल्यामुळं ते जरा.
हे बघा मस्त असा एक जालेनच काम आपला झालेलं आहे. अजून आपली 2 जालं उचलाची बाकी आहेत.
हे बघा मित्रांनो.
हां थांब, तसं धर, असं धर, असं धर, असं धर. बघू शकता आपला पूर्वेश मित्र उतरला, आपला एक पिंजरा आहे तिथं आणि जाल टाकलेला आहे. ह्या दुसरा जाल आपला, या जालाला बघूया काय काय लागतं. पहिल्या जालाला मस्त साईजची आपल्याला jitadi आणि 2 चिंबोरी भेटली. आहे काय? काय नाही, या पिंजरा फुकट गेलेला आहे आपला. जालाला बघू काय लागतंय काय. जाल उचल. तर जाल उचलायची सुरुवात करतोय पूर्वेश. बघूया जालाला. ही बघा मित्रांनो पहिलीच कसली कुर्ली लागली. पिंजऱ्याला काय नाही लागला पण जालाला बघू शकता. दाखव, ही बघा कुर्ली, मस्त साईजची अशी कुर्ली लागले. अजून काय काय लागला दाखवतो तुम्हाला. अजून 1-2 चिंबोरी तरी असतील अशा जालाला.
इकडे बघू शकता मित्रांनो, तिथे एक चिंबोरा लागलेला आहे आपल्याला. हा बघा, त्याच जालाला दाखव इकडे बघ पुरे. मस्त अशी 3 चिंबोरी लागलेली आहेत, बाकी काय लागलेलं नाही. आम्हाला जिताड्याची आशा होती या जाल्याला, पण आशाची निराशा.
ते तिथनं सोड, ते तिथं बांधलं.
ये इकडेच डायरेक्ट.
अरे सोडलं
आशाची निराशा झालेली आहे. फक्त चिंबोरी आणि पेंदुऱ्या लागल्यात, पण चिंबोरी मस्त साईजची अशी कुर्ल्या लागलेल्या आहेत तिन्ही पण. तिथं आहे का काय काय अजून एखाद तरी तर लागणारच 100%.
तिथनं सोड मोबाईल नाही.
आणि मित्रांनो आपण हा दुसरा जाल टाकलेला, त्याला 3 चिंबोरी लागलेली आहेत. इकडे दिसत असेल तिन्ही पण कुर्ले आहेत बघा, मस्त साईजच्या अशा. आता तसं असं तर हे बघा, राहू दे, दिसत मस्त साईजच्या अशा 3 कुर्ल्या लागल्यात आपल्याला. चला आता आपला एक शेवटचा जाल आहे आणि आपले ट्रॅप बघा कसला तो हल्ला का काय तो.
हा बरोबर आहे.
बघ काढ रशी घे, चिंबोरी आपलं बांधायला होते.
काय फुगला तो.
बघ आहे का, आहे ना, आहे काहीतरी
हाय चिंबोर आहे, एक आहे चिंबोर मोठा आहे भेंगे.
बघ, मोठा आहे. हा मस्त साईजचा एक नांगेवाला चिंबोरा मित्रांनो दाखवतो. ट्रॅप बघा, नवीन जुगाड आपण केलता, त्याच्यामध्ये एक पडलेला आहे चिंबोर. काम करतो, ठेवतो वरतीच, जावाचा नाही ना तो.
ठेव इथं. काय लावतो ये.
हा आणि आता आपला हा इकडे जाल आहे. हा जुगाड कसा आहे पूर्वेश ड्रमाचा? मस्त नाही, फाडायला नको ना काय नको.
म्हणून तर हल्ला चिंबोर ते.
हा हा बघा आता आपल्या इथे एक जाल आहे, जालाला बघू काय लागतंय तर. ट्रॅपला एक चिंबोरा भेटलेला आहे. जालात बघू आपल्याला काय काय लागतंय तर. आता सोडतो, जिताडा खालेला आहे जाल. असा काय झाला उलटा सुलटा? अ
उचलली.
कोणी? अरे आला जिताडा बघ कसला खाला. मित्रांनो चिंबोरा बघा, हे घे घे घे, हलवशील. हा साईज बघा, चिंबोरा मी जिताड्याची पूर्ण दायना उडवलंय, पण चिंबोरा बघा. तो बघ पुरुष पुढे एक आहे ना.
हो हो
वा मस्त साईजची चिंबोरी आपल्याला लागतात. हे बघा
अबे अबे.
अबो अबो का ते खालना तर जोडी आहे वाटतं ना, कुर्ली आहे.
कुठले आहे मित्रांनो.
दाईना उडवलं हे. हे बघ, हा एक जिताडा इथं खाला बघू शकते. चिंबोरी जाल दाबलंच नाही पुरुष, तो उकाल झाला जाल.
उकाल नाही.
तो एक जिताडा आहे तिकडं.
दाबलेला बरोबर.
जिताडा आहे का काय? जिताडा आहे, बारीक साईजचा जिताडा आहे बघा, दिसत असेल तुम्हाला. मस्त असे लागलेत आपल्याला.
हे बघा मित्रांनो.
हां घे फोटो काढतो. हे बघा, मस्त असे 3 चिंबोरी लागले, 2 जिताडी लागले त्या जालाला.
आणि त्या पण जालाला मित्रांनो 3 चिंबोरी.
मित्रांनो हा बघा आपण ट्रॅप टाकला होता, या ट्रॅपमध्ये मस्त साईजचा चिंबोरा भेटलाय, बघू शकताय. आपला बॉटलचा जुगाड, झिरो इन्व्हेस्टमेंट. आणि एकदा बनवला तर हा जर तुम्ही पिंजरा तर तुम्हाला एक 10 वर्ष तरी बघायला नको, खराब होण्याचे चान्स नाही की काय नाही. आणि मित्रांनो चिंबोरीची साईज बघा, आपल्याला कसा चिंबोरा भेटला ह्या ट्रॅपमध्ये. हा बघा, असा आपण जुगाड केलेला आहे ह्या ट्रॅपचा. आणि ह्या साईडला बॉटलचा हे लावलेला आहे, तर चिंबोरा गेला की याच्यामध्ये कायमचा फिट. आणि हा जर तुम्ही असे बनवले तर तुम्हाला एक 10 वर्ष तरी बघायला नको खराब होतील का काय होतील. हा बघा, आणि तुम्हाला या जालामधली चिंबोरी पण दाखवतो किती भेटली ती चिंबोरी आणि जिताडी ती आपल्याला आज. पुरुषने बांधला पण चिंबोरा लगेच. आणि मित्रांनो तुम्हाला दाखवतो, ही बघा जालाला आपल्याला किती जिताडे आणि चिंबोरी भेटली ती बघा. ही जोडी, ही जिताडे आपली 4-5 पुरुष दाखवती. हे बघा नुसत्या कुर्ल्या. चला तर आता ही आम्ही जे चिंबोरी आणि जिताडे ते जालाचे काढून घेतो, त्यानंतर दाखवतो तुम्हाला किती भेटलीत त्यांनी, किती मस्त मस्त जिताडे बघा. पूर्वी जिताडा सोडवतोय, कसले साईजचा जिताडा. हे बघा, जिताड्यांची आता साईज बारीक आहे. बघा, मस्त जिताडा, एक मोठा भेटला तरी पण. अरे चला पटापट आता ही आम्ही जालाची आहे ती मच्छी काढून घेतो, त्यानंतर तुम्हाला एकदाच दाखवतो किती जिताडे आणि किती चिंबोरी भेटली ते बघा. पूर्वी जिताडे सोडून घेतोय पहिला. इकडं बघू शकताय आपल्याला जालाला किती जिताडे आणि चिंबोरी लागली ते बघा. चिंबोरी तुम्हाला पहिला दाखवतो, चिंबोरींची साईज बघा मित्रांनो. आपण 3 जाल टाकले होते, ही लागली ती आपल्याला एवढी चिंबोरी. आणि ही बघा जिताडे, चिंबोरा बघा कसा पालण्याचा प्रयत्न करतो. चाव चाव माझे चाव, हे बघा. आणि ही जिताडे मित्रांनो मस्त साईजची जिताडे, तरी आमची 3-4 जिताडे खाली, 5 जिताडे भेटली आणि आपल्याला 10 चिंबोरी. हे बघा मस्त साईजची अशी. तर मित्रांनो ही तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली? जाला टाकून आम्ही जिताडे आणि चिंबोरीची मासेमारी केली. ही जर व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये, तेव्हापर्यंत धन्यवाद.